अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर अशी माहिती बघणार आहोत आणि जेवढी स्वामी सेवा करणं गरजेचं आहे तेवढीच ही माहिती प्रत्येक स्वामी भक्ताला असणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. त्याचं कारण मी तुम्हाला सांगते. बघा, बऱ्याच भक्तांचे मेसेज येतात किंवा कमेंट्स येतात की ताई, आम्ही जेव्हा स्वामी सेवा करायला सुरुवात केली तेव्हापासून आमच्या आयुष्यातला त्रास वाढलेला आहे, तेव्हापासून आमच्या अडचणी वाढलेल्या आहेत. आधी असं काही नव्हतं, पण स्वामी सेवा सुरू केल्यापासूनच असं होत आहे आणि असं का होत आहे? आणि बरेच जण आहे ना या गोष्टीमुळे घाबरून स्वामी सेवा सोडतात की आपल्याकडनं काही चुकी होत असेल का, त्याच्यामुळे असा त्रास आपल्याला होत असेल का, किंवा काही काहींना वाटतं की नको स्वामी सेवा करणं नको, किंवा म्हणजे आधी जे काय आयुष्य होतं ते बरं होतं, ते सुरळीत होतं आणि स्वामी सेवेत आल्यापासूनच असं प्रॉब्लेम्स आपल्या आयुष्यामध्ये सुरू होत आहे, त्यापेक्षा स्वामी सेवा करणं नको म्हणून काही काही जण सेवेत येत नाहीत आणि सेव काही काही जण सेवा करत असलेले पण सोडून देतात. पण त्याचं मूळ कारण मी तुम्हाला सांगते की असं का होत असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामी आपले भोग कधी संपवतात. आपल्याला आप बघा, आपल्या प्रत्येकाचे कर्म वेगवेगळे आहेत. बघा, पूर्वजन्मीचे किंवा या जन्मीचे आपल्या प्रत्येकाचे कर्म हे वेगवेगळे आहेत आणि कर्माचे फळंसुद्धा प्रत्येकाचे वेगवेगळे आहेत. कोणाचे कर्म चांगले आहेत, कोणाचे वाईट आहेत. आणि बघा, निसर्गाचा नियम आहे की कर्माचे फळ भोगल्याशिवाय संपत नाही आणि भोग हे भोगूनच संपवावे लागतात, ते असेच संपत नाही. तुम्ही कितीही सेवा केली ना, कोणत्याही देवाची सेवा केली तरी तुम्हाला तुमचे जे काही भोग आहेत ना ते तुम्हाला भोगूनच संपवावे लागतात. एवढंच आहे की जेव्हा आपण स्वामी सेवा करतो ना तेव्हा स्वामी त्या भोगाची तीव्रता, त्या भोगाचा काळ कमी करत असतात. पण आपल्याला ते भोग भोगणं भोगणं आहे, ते भोग आपल्याला भोगूनच संपवावे लागतात. त्यानंतरच आपलं आयुष्य जे काही ते सुखकर होत असतं. आणि लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला नेहमी सांगत असते की जेव्हा आपण स्वामी सेवेत येतो ना तेव्हा सगळ्यात आधी स्वामी हेच काम करतात की आपल्या जे भोग आहे, आपले जे प्रारब्ध आहेत ना खडतर, ते बदलत असतात, आपले प्रारब्ध उजळत असतात, त्याचबरोबर आपले भोग कमी करत असतात, आपले भोग संपवत असतात. त्यानंतरच आपल्याला स्वामींचे अनुभव यायला सुरुवात होते. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे जी प्रत्येक स्वामी भक्ताला माहीत असायलाच हवी. कारण की बघा, जेव्हा आपण स्वामी सेवेत येतो तेव्हा बऱ्याच जणांचे ना स्वामी सेवेत आल्यावर खूप प्रॉब्लेम्स वाढतात, घरामध्ये कटकटी होणं किंवा खूप अडचणी वाढतात त्यांच्या, आणि ज्यांच्यामुळे त्यांना असं वाटतं की नको स्वामी सेवा, त्याच्यामुळे ते घाबरून स्वामी सेवा सोडून देतात.
पण बघा, जे प्रॉब्लेम्स तुम्हाला पुढे जाऊन फेस करायचे होते, भविष्य काळामध्ये जाऊन तुम्हाला जे फेस करायचे होते आणि त्याची तीव्रता पण जास्त होती, ते प्रॉब्लेम तुम्हाला तुम्ही स्वामी सेवेत आल्यावर स्वामी हेच काम करतात की आपले प्रॉब्लेम्स, आपले जे काही भोग आहेत ना, ते आपले भोगून संपवत असतात. आपल्या आयुष्यात कोणतेही दुःख, संकट, अडचणी काय येतात, त्याचं कारण असं आहे की ते भोग आहेत आपले आणि ते आपल्याला भोगायचेच आहे. आज ना उद्या ते आपल्याला भोगावेच लागणार आहेत, तेव्हाच ते संपणार आहेत. आणि आपल्या पूर्वकर्मानुसारच ते आपल्याला प्राप्त झालेले असतात, ते आपल्या कर्माची फळं असतात, ते आपल्याला भोगायची असतात. म्हणून आपल्या अडचणी, म्हणून आपल्या आयुष्यामध्ये संकटे, दुःख, अडचणी येत असतात आणि आपण नाव देवाला ठेवतो. पण बघा, ते आपल्याला भोगूनच संपवायचे असतात. म्हणून सगळ्यात आधी स्वामी आपल्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स आणतात, जे आपल्याला पुढे जाऊन फेस करायचे होते ना भविष्य काळामध्ये, ते आधीच आपल्या आयुष्यामध्ये आणतात, जेणेकरून ते आपण भोगून संपवतो. आणि जेव्हा आपण ते प्रॉब्लेम्स भोगून संपवतो, ते दुःख असो, संकटे असो, किती अडचणी असो, जेव्हा ते आपण भोगून संपवतो ना, त्यानंतर एक सात्विक व्यक्ती आपण तयार होत असतो आणि तो सात्विक व्यक्ती स्वामी भक्त म्हणून स्वीकारत असतात. जसं की बघा, सोनं जेव्हा आपण भट्टीमध्ये टाकतो तेव्हा जर शुद्ध सोनं आपल्याला हवं असेल तर तेव्हा ते भट्टीमध्ये टाकल्यावर जे ते जेव्हा गाळणीने गाळतात तेव्हा खाली तो गाळ उरतो आणि वरती असतं ते शुद्ध सोनं असतं. त्याचप्रमाणे भक्ताचे जेव्हा भोग संपून होतात ना, तेव्हा तो एक सात्विक व्यक्ती तयार होतो आणि त्यानंतरच स्वामी त्या व्यक्तीला भक्त म्हणून स्वीकारतात. त्यानंतरच त्या व्यक्तीला अनुभव येत असतात आणि त्यानंतर त्या व्यक्तीला जीवनामध्ये कोणताही त्रास होत नाही, कोणताही दुःख, संकटे, अडचणी त्याच्या जीवनामध्ये येत नाहीत, कारण त्याने ते भोगून संपवलेले असतात. म्हणून लक्षात घ्या, जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये असे संकट, दुःख येतात ना, तेव्हा फक्त स्वामींना एकच प्रार्थना करायची असते की स्वामी, माझे हे काही जे भोग आहेत ते भोगण्याची ताकद मला द्या, या संकटातून मला तुम्हीच बाहेर काढा, या संकट हे संकट भोगण्याची तयारी माझी असू द्या, किंवा या संकटातून बाहेर कसं पडायचं यासाठी तुम्हीच मला मार्ग दाखवा, अशी आपल्याला स्वामींना प्रार्थना करायची असते. बघा, आपले स्वामी हे खूप दयाळू आहेत, ते सद्गुरू आहेत. आणि जेव्हा आपण सद्गुरूंना अशी प्रार्थना करतो ना की आपल्या आयुष्यात बघा आता कधी संकट आलं तर आपण कधी अडचणी आल्या तर आपण स्वामींना जर अशी प्रार्थना केली की स्वामी नको मला हे संकट, माझे जे काही भोग आहेत ते संपू द्या, असं जर आपण स्वामींना प्रार्थना केली ना तर ते जे काही भोग आहेत ते स्वामी पुढे ढकलू शकतात. म्हणजे आपल्या कर्मानुसार जे आपल्याला भोग प्राप्त झालेले असतात की जे भोग आपल्याला भोगायचे असतात ते स्वामी एवढंच आहे की ते भोग पुढे ढकलू शकतात, जेणेकरून त्याचा त्रास आपल्याला पुढे होईल, आत्ता होणार नाही. पण बघा, भोग हे भोगूनच संपवत असतात, ते असेच संपत नाही, ते तुम्हाला संपवायचेच आहेत. आणि स्वामी आहेत आपल्या पाठीशी. स्वामी त्या भोगाची तीव्रता, त्या संकटाची तीव्रता स्वामी खूप कमी करतात, म्हणून आपल्याला स्वामींची सेवा करायची असते. त्या भोगाचा काळही स्वामी कमी करत असतात, लक्षात घ्या. आणि ते संकट आहे, ते भोग जे आहेत ना, ते आपल्याला काहीच त्याची झळ काहीच आपल्याला लागत नाही, ते अगदी आपल्याला फुलाप्रमाणे भासतात. हो, त्या काळामध्ये आपल्याला थोडासा त्रास होतो, पण मग तो आपल्या पूर्वकर्मानुसारच आपल्याला प्राप्त झालेला आहे, त्यामुळे तो थोडा त्रास का होईना आपल्याला सहन करावा लागणार आहे. म्हणून त्या त्रासामुळे आपण स्वामी सेवा सोडणं हे खूप चुकीची गोष्ट आहे, लक्षात घ्या. तो जो त्रास होतो ना तो आपल्या पूर्वकर्मानुसार आहे, ते आपले कर्माचे फळं आहेत. पण या काळामध्ये आपण जितकी जास्तीत जास्त स्वामी सेवा करू ना तितकं चांगलं आहे. तेवढा तो भोगाचा काळ आहे तो आपला कमी होत जातो, ते आपले भोग संपत जातात आणि त्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये फक्त एक सुखकर जीवन असतं, लक्षात घ्या. त्या त्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये जे काही असतं ना ते सगळं आपल्या मनाप्रमाणे, ज्याची आपण कधी अपेक्षाही केली नसते ना ते सगळं आपल्या पुढ्यात असतं. फक्त तो जो काही काळ असतो ना संकटाचा, दुःखाचा, तो एकदा भोगून संपला की मग आपल्याला आपलं आयुष्य हे सुखकर होत असतं. पण त्यासाठी आपल्याला स्वामींची सेवा करणं गरजेचं आहे, नाहीतर आयुष्यामध्ये दुःख संकटे आली, अडचणी आल्या, त्याचा त्रास वाढला की आपण स्वामी सेवा सोडून देतो. बऱ्याच जणांना असं वाटतं की स्वामी सेवा करूनही मला त्रास होतच आहे, मग त्याच्या स्वामी सेवा कशाला करायची. पण हे जे काही मूळ कारण आहे ना हे तुम्ही लक्षात घ्या की ते आपल्या कर्माची फळं आहेत, ते आपल्याला भोगावीच लागणार आहेत, आज नाही तर उद्या भोगावीच लागणार आहेत. जरी तुम्ही स्वामींना प्रार्थना केली ना, स्वामी नको मला हे भोग, माझे भोग संपू द्या, तर स्वामी खूप दयाळू आहेत. बघा, ते जे काही भोग आहेत ना ते पुढे ढकलू शकतात, पण ते भोग आपल्याला भोगूनच संपवायचे असतात. त्यासाठी स्वामीसुद्धा काही करू शकत नाही, कारण ते कर्माची फळं आपलीच आहेत, आपणच ते कर्म करून ठेवलेली असतात, त्यामुळे ते भोग आपल्याला भोगायचेच असतात. म्हणून या काळात ना आपल्याला खूप स्वामी सेवा वाढवायची असते, जेणेकरून ते भोग जे आहेत ते आपल्याला लवकरात लवकर संपतील आणि त्याची जी काही तीव्रता असेल ती सुद्धा खूप कमी होईल, त्याची झळ आपल्याला लागणार नाही, त्यापासून कुठलाही मोठा त्रास आपल्याला होणार नाही. म्हणून आपल्याला स्वामींची सेवा करायची असते. असं नाही की त्या काळात आपल्याला स्वामींची सेवा सोडायची असते, आणि ही चूक कधीही करू नका. आणि या चुकीमुळेच बऱ्याच भक्त म्हणतात की आम्हाला स्वामींचे अनुभव येत नाही. बघा, जेव्हा स्वामी सेवेत येतो तेव्हा लगेच अनुभव येत नसतात, काही काळ जावा लागतो, त्यानंतर आपल्याला अनुभव येतात. आणि तो काळ का जावा लागतो की ते आपले भोग असतात, ते आपले भोगून जेव्हा आपण संपवतो तेव्हा त्यानंतर आपल्या इच्छा, मनोकामना आणि आपल्याला स्वामींची प्रचिती येत असते, स्वामींचे अनुभव येत असतात. त्या काळात सुद्धा स्वामी आपल्या पाठीशी असतात. जेव्हा आपण भोग भोगत असतो ना त्या काळात सुद्धा स्वामी आपल्या पाठीशी असतात, जर आपण स्वामींची सेवा मनापासून पूर्ण श्रद्धेने केली तर, कारण त्याची झळ आपल्याला स्वामी बसू देत नाही. बघा, जेवढा त्रास तुम्हाला भोगायचा असतो ना त्या भोगांचा, तो त्रास स्वामी सेवेमुळे खूप कमी होतो, खूप कमी होतो.
तुम्ही जर तुम्ही त्यावेळेस हा विचार करायला पाहिजे की मी आज स्वामी सेवेत नसती तर या भोगाचा त्रास मला किती झाला असता, पण मी आज स्वामी सेवेत आहे म्हणून तो त्रास मला एवढा जाणवत नाही आहे. म्हणजे आपण त्या तेव्हासुद्धा स्वामींचे आभार मानले पाहिजे, स्वामींना धन्यवाद म्हटलं पाहिजे. पण या उलट काही काही भक्त, काही काही व्यक्ती ज्या असतात ना, त्या स्वामींना नावं ठेवतात किंवा कोणत्याही देवाला नावं ठेवतात की आम्ही तुमची सेवा करतो पण आम्हाला काही मिळत नाही. पण त्यांच्या हे लक्षात येत नाही की आपलेच ते कर्माचे फळ आहेत आणि आपल्याला ते भोगावेच लागणार आहेत. त्यासाठी स्वामी किंवा कुठलेही देव काहीही करू शकत नाही, कारण ते आपणच पेरून ठेवलेलं आहे, ते आपल्याला भोगावंच लागणार आहे. ही एक गोष्ट प्रत्येक स्वामी भक्ताला माहीत असायलाच पाहिजे. आणि जेव्हा आपले भोग संपतात ना तेव्हा खरंच सांगते, जे तुमच्या मनात असतं ना ते तुमच्या पुढ्यात असतं. स्वामी ते तुम्हाला प्रत्येक गोष्ट देतात, ज्या गोष्टी तुम्ही अपेक्षा पण केली नसते, इतकं स्वामी तुम्हाला भरभरून देत असतात जेव्हा तुमचा भोगाचा काळ संपतो तेव्हा. पण त्यासाठी आधी तुम्हाला थोडा त्रास सहन करावा लागणार आहे, कारण आपल्या कर्माची फळं आहेत ती आपल्याला भोगावीच लागणार आहेत. तर या पद्धतीने स्वामी आपले भोग संपवत असतात. आयुष्यामध्ये कधी कोणतं संकट, दुःख, अडचणी येतील ना तेव्हा फक्त स्वामींची सेवा जास्तीत जास्त वाढवायची आणि स्वामींना फक्त एकच प्रार्थना करायची की जे भोग आहेत ते भोगण्याची ताकद मला द्या, किंवा ह्या संकटातून तुम्हीच मला मार्ग दाखवा, या संकटातून तुम्हीच मला बाहेर काढा. आणि खरंच सांगते, जेव्हा आपली सेवा दांडगी असते ना तेव्हा कितीही मोठं संकट येऊ द्या, कितीही मोठी वाईट वेळ येऊ द्या, त्या संकटाचं, त्या परिस्थितीचं आपल्या सेवेसमोर काहीही चालत नाही, कारण आपल्या पाठीशी साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज असतात. आणि खरंच सांगते, पूर्ण स्वामींवर विश्वास ठेवून निशंक मनाने त्यांची सेवा करा. कधीही आपल्या गुरूंना, गुरु हे आपले आईबाप आहेत, कधीही त्यांना नावं ठेवू नका, त्यांची निंदा करू नका. कितीही तुमच्या आयुष्यामध्ये संकट आली, दुःख आली तरी त्यांना नावं ठेवू नका. खूप मोठी चुकी करता तुम्ही जेव्हा तुम्ही तुमच्या गुरूंना नावं ठेवत असता आणि यामुळे तुमचे दोष वाढत असतात, लक्षात घ्या. म्हणून ही चुकी कोणीही करू नका आणि जास्तीत जास्त सेवा करून आपल्या पदरी पुण्य कसं पडेल, आपण स्वामींच्या कसं जवळ जाऊ, स्वामींची कृपा आपल्यावर, आपल्या कुटुंबावर कशी टिकून राहील याचा आपण विचार करायला हवा आणि स्वामींची जास्तीत जास्त सेवा करायला हवी. बघा, जेव्हा आपण सेवा आपली मनापासून पूर्ण श्रद्धेने असेल आणि आपले कर्मसुद्धा त्याचबरोबर आपल्याला चांगले ठेवायचे असतात, जेणेकरून त्या सेवेचं आपल्याला फळ मिळेल. तर चला, ही खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.